बुलढाणा जिल्ह्यात हृदयाचा थरकाप उडवणारी दुसरी घटना घडली. बुधवारी चिखली येथील अपहरण करण्यात आलेल्या 10 वर्षीय मुलाची हत्या करण्यात आली होती, तर दुसरीकडे shegaon येथील 14 वर्षीय कृष्णा याचे देखील अपहरण झाले होते. आज या मुलाचा देखील मृतदेह जंगलात आढळून आल्याने संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील shegaon तालुक्यातील नागझरी येथील कृष्णा राजेश्वर कराडे यांच्या खुनाच्या बातमीने जिल्हाभर एकच हळहळ व्यक्त होत आहे. 2 दिवसात अशा दोन घटना घडल्या आहेत. चिखली तालुक्यातील अंबाशी येथील अरहानचा खून झाल्याची घटना 23 जुलैला उघडकीस आली होती. दरम्यान नागझरी येथील 14 वर्षीय कृष्णाचे 23 जुलै रोजी अपहरण झाले होते. ट्युशन क्लास आणि शाळेत गेलेला कृष्णा घरी परतला नसल्याने shegaon शहर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान आज त्याचा मृतदेह भास्तन येथील जंगलात आढळला. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. 23 जुलै रोजी सकाळी 7:50 कृष्णाला एक संशयित मोटरसायकलवरून घेऊन जात असल्याचे CCTV footage पोलिसांना प्राप्त झाले. त्यावरून पोलिसांनी त्या संशयिताला ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यानंतर हा खुनाचा उलगडा झाला. कृष्णा कराडे shegaon येथील बुरुंगले विद्यालयात वर्ग 8वीत शिक्षण घेत होता. कृष्णाचा मृतदेह पोतडीत टाकलेला आढळला. त्याच्या मृतदेहाशेजारीच त्याची शाळेची बॅग पडलेली आहे. पोलिसांनी या प्रकरणी CCTV फुटेजच्या आधारे संशयिताला ताब्यात घेतले असून विचारपूस सुरू आहे. या हत्येमागील सत्यता नेमकी काय हे पोलीस तपासाअंती पुढे येईल.